सुधाकर घारे यांच्या हस्ते पाथरज जिल्हा परिषद वार्ड कशेळे येथील कार्यालयाचे उद्घाटन. कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटना अतिशय बळकट होत असून पक्षाचा विस्तार गाव खेड्यापर्यंत अतिशय जोमाने होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापर्यंत जनसामान्यांना सहज पोहोचता यावा आणि पक्षाच्या माध्यमातून जनतेला त्याच्या अडचणी समस्या सोडवण्यासाठी मदत व्हावी या हेतूने पाथरज जिल्हा परिषद वार्डमधील कशेळे येथे कार्यालयाचे उद्घाटन सुधाकर घारे यांच्या हस्ते रविवारी एक सप्टेंबर रोजी करण्यात आले.
जिल्हा परिषद वार्डसाठी स्वतःच कार्यालय असावं यासाठी आज आपण पाथरज जिल्हा परिषद वार्डसाठी कशेरेमध्ये त्या कार्यालयाचं आज उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि त्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते अशोक शेठ पोपटराव, तालुक्याचे अध्यक्ष भगवान शेठ चंचे, त्या जिल्हा परिषद वार्डचे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण त्यांच्या विश्वासावर त्या परिसरामध्ये काम करत होते अशोक शेठ सावंत, एकनाथजी धुळे साहेब, दीपकजी श्रीखंडे, जयरामजी हरपुडे, मोहनदादा धुळे, उपस्थित असलेले सर्वच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि जमलेले सर्वच माझे मतदार बंधू भगिनी, आपल्याला सर्वांना माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची त्या मतदारसंघामध्ये एक वेगळी ताकद आहे आणि त्यासाठी आपण प्रत्येक परिसरामध्ये नेरळ असेल, नेरळ जिल्हा परिषद वार्डसाठी आपण नेरळमध्ये सुद्धा एक कार्यालय हक्क स्वतःचं कार्यालय तयार केलंय. त्याच पद्धतीने कल्याणसाठी आपण कल्याणला कार्यालय तयार केले. पाथरज जिल्हा परिषद वार्डसाठी आपल्याला कार्यालयाची गरज होती, ती सुद्धा आज आपण कचेरीमध्ये त्या कार्यालयाचं आज ओपनिंग केलंय. आपल्या सर्वांचं खऱ्या अर्थाने अशोक शेट्टी सांगितल्याप्रमाणे त्या कार्यालयामधून आपल्या या परिसरामधील हा आदिवासी भाग आहे, त्या आदिवासी भागामधून ज्याचा ज्याचा काही काम अडेल, ज्यांना ज्यांना आपल्याशी संपर्क करायचा आहे, ज्यांना ज्यांना आपली संघटना मजबूत करण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्यांना वाढवण्यासाठी त्या कार्यालयाचं या कार्यालयामधून खऱ्या अर्थाने आपल्याला काम करता येणार आहे. कारण आपण कार्यालय करत असताना फक्त ते बसण्यासाठी किंवा आपल्याला मौज मजा करण्यासाठी नाही, तर आपल्या पक्षाची संघटना कशी मजबूत करता येईल, आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना न्याय कसा देता येईल, यासाठी आपण कार्यकर्त्यांची प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषद वार्ड वाईज कार्यालय कार्यालय आपण ओपन केलेले आहेत. अशोक शेट्टी सांगितल्याप्रमाणे त्या विधानसभेची निवडणूक अगदी कमी दिवसावर आलेली आहे. त्या निवडणुकीची आपण तयारी करतोय. तयारी करत असताना अनेक प्रत्येक रविवारी आपल्या पक्षामध्ये विविध ठिकाणावर प्रवेश होत असतो. त्याच पद्धतीने आज सुद्धा मोठ्या पद्धतीने आपल्या पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यानंतर आपण कशाला कार्यालयाचं ओपनिंग करण्यासाठी आलो, परंतु हे करत असताना आपल्या पाथरज जिल्हा परिषद वॉर्डच्या सगळ्या मी कार्यकर्त्यांना सांगणार आहे, कारण आपण आजपासून खऱ्या अर्थाने जोरामध्ये कामाला लागायला हरकत नाही. कारण आता आपल्या अगदी सात दिवसावर गणपती आलेले आहेत. गणपती आपल्या आठ दिवस गणपतीमध्ये जातील, परंतु गणपती झाल्यानंतर आपण प्रत्येकाने प्रत्येकाच्या गावात, प्रत्येकाच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन, प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये जाऊन आपण चांगल्या पद्धतीने काम करावं. आपल्या पक्षाची भूमिका असेल, आपल्या पक्षाची ध्येयधोरण असेल, हे आपण खऱ्या अर्थाने शेवटच्या माणसाला सांगणं गरजेचं आहे. कारण आपण काम करत असताना आपल्याला आपल्या पक्षामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांचा ओघ बघितला असेल, कारण आपल्यामध्ये रोज नवीन नवीन कार्यकर्ते येतात, पक्षाची संघटना मजबूत होते. हे सगळं करत असताना आपण तालुक्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करतोय ते आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण आपल्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने काम करतोय. आपण विकास करत असताना, कुठल्याही गावामध्ये विकास करत असताना कुठेही कुठला पक्ष, तो माणूस कुठल्या पक्षाचा आहे, तो माणूस कुठल्या जातीचा आहे हे न बघता खऱ्या अर्थाने गावाचा विकास कसा होईल यासाठी आपण सर्वांनी काम केलेलं आहे. आपण बघितलं असेल, काम करत असताना कोणाकडे आम्ही जिल्हा परिषद उपाध्यक्ष होतो, उपाध्यक्ष असताना तर आजपर्यंत जे आपण विकास कामं केली असतील त्यामध्ये कोणाकडून आपण बऱ्याच शेट कधी कोणाकडे टक्केवारी घेतलेली नाही. आपण खऱ्या अर्थाने आपण आपल्या लोकांना काम कसं देता येईल, आपल्याला न्याय कसा देता येईल यासाठी आपण प्रयत्न केले. पुढच्या काळात सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने काम करू आणि आपल्या तालुक्याचा, आपल्या कर्जत खालापूर मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास करण्याचं काम करू. आणि आपल्या सर्वांना मी आजपासून सांगतो, तुम्ही काही घाबरण्याची गरज नाही. तुमच्या पाठी सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठामपणे तुमच्या सोबत असणार आहे. कोण कुणाला कुणाला धमकवण्याचा प्रयत्न करत असेल, कुणाला काही दडिंग करायचा प्रयत्न करत असेल, त्याला कुणीही कोणी घाबरून जाण्याची गरज नाही. आपण परवा दिवशी खालापूरला बघितलं असेल, आपल्या एक कार्यकर्त्यावर अन्याय झाला भाई, त्या त्या अन्यायाला कशा पद्धतीने वाचा फोडण्याचं काम केलं. आपल्या कुठल्याही पद्धतीने आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला असं जर कोणी धमकवणार असेल, कुठे अन्याय करणार असेल तर आपण त्याला त्याला तशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी येणाऱ्या विधानसभेसाठी आजपासून कामाला लागाल आणि आपण चांगल्या पद्धतीने काम कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.